लग्न असो किंवा हिवाळा, सगळ्यात जास्त आवडणारा पदार्थ तो म्हणजे मूगडाळचा हलवा. आणि हा हलवा आहे ना मी खूप कमी तुपामध्ये बनवला, अगदी 2 या 3 चमच्यामध्येच. त्यासाठी ना ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. मी इथे ना 1 कप मूग डाळ घेतली. तुम्ही इथे वाटीने सुद्धा माप घेऊ शकता. इथे मी 1 वाटी मूग डाळ घेतली आहे. ती 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. एका चाळणीत पाणी नितळायला ठेवायचं. तोपर्यंत 1 कप साखर आणि 2 कप पाणी किंवा दूध तुम्ही काहीही घेऊ शकता. मी इथे पाणी यूज केलंय. ते चांगलं बॉईल करण्यासाठी ठेवायचं. त्यामध्ये केशर टाकायचं, त्यामुळे कलर ना खूप छान येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. आणि त्यानंतर ना मूग डाळ जी आहे ती कढईत टाकून बारीक गॅसवर मस्त अशी भाजून घ्यायची. जोपर्यंत भाजायची की त्याचा कलर ना एकदम लाईट ब्राऊन कलरचा येत नाही तोपर्यंत भाजायचं. तुम्ही गॅसची फ्लेम आहे ना मीडियम टू हाय ठेवू शकता, पण लक्षात घ्या इथे कंटिन्युअसली हलवत राहायचं. काय होईल, कंटिन्युअसली हलवत राहायचं. मूग जे आहेत ना आपले खाली लागले नाही पाहिजे, सतत हलवत राहा. बघू शकता मूग डाळ ही खरपूस अशी भाजलेली आहे. छान असा आवाज सुद्धा येतोय खरपूस. तुम्हाला ना मेथी दाणे कसे असतात, त्याचा कलर कसा असतो, सेम तसा कलर येतो ह्या मूग डाळला. आणि इथे आता मूग डाळ जी आहे आपण ती बारीक करून घ्यायची. चांगली कोमट झाली की मूग डाळ आहे ना बारीक करून घ्यायची. आता इथे लक्षात घ्या, मूग डाळ बारीक करताना ना बारीक ना जाड मोठी असं बारीक करायचं नाही, एकदम रवाळ असं स्ट्रक्चर असतं जसं की आपला रवा, तसं ते बारीक करून घ्यायचं. आता त्याच कढईत ना 2 चमचे तूप टाकायचे, त्यातच मी 1 चमचा रवा आणि 1 चमचा बेसन टाकलं. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे ना कलर बेसन आणि रवा आहे ना त्यामुळे कलर पण खूप छान येतो बेसनमुळं आणि रवामुळे ना स्ट्रक्चर पण खूप छान येतं, एकदम एकसंधपणा येतो. आता येथे ना 3 ते 4 मिनिटं चांगले परतून घ्यायचं ते. त्यानंतर ना त्यामध्ये जी आपण तयार केलेली पावडर आहे डाळची ती त्यात टाकून घ्यायची आणि हळूहळू चांगलं परतत राहायचं. त्यामुळे हळूहळू कलर चेंज होतो. थोडासा कलर चेंज झाला की त्यात ना तयार केलेले शुगर सिरप जे आपण तयार केलेलं होतं आधी ते टाकून घ्यायचं. आणि इथे लक्षात घ्या, फ्लेम जी आहे गॅसची ती लोच ठेवायची. चांगलं मिक्स आणि 1, 2, 3 टप्प्यामध्ये टाकायचं. त्यामुळे काय होतं, गुठळी राहत नाही हलव्यामध्ये. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं.
मिक्स जसं जसं ते आटत जातं तसं मूग डाळ हलवा ना चांगला फुलत जातो आणि क्वांटिटी पण ना थोडी वाढली जाते. चांगलं कंटिन्युअसली हलवत राहायचं. बघू शकता लम्स वगैरे काहीच नाही. तुम्ही इथे दूध किंवा मावासुद्धा किसून वापरू शकता. त्यामुळे ना स्टेक्चर पण चांगलं येतं. चांगलं हलवत राहायचं. इथे अशी एक मेहनत आहे की ती कंटिन्युअसली हलवत राहावं लागतं. तसंच जसं जसं हलवत राहाल ना तसंच तसंच टेक्स्चर ना एकदम रवाळ बनतं. बघू शकता हलवा ना एकदम असा कढई सोडत आहे. त्यानंतर ना आपण तळलेले जे ड्रायफ्रुट्स आहे आणि वेलची पावडर वरून टाकायची आणि चांगलं मिक्स करायचं. चांगलं मिक्स करून एकजीवपणा करून घ्यायचा. आता बघू शकता हलवाला ना खूप अशी शाईन आणि कलरसुद्धा चेंज झालेला आहे. जर तूप खूप झाले असेल ना तुमच्याकडून तर चांगले मिक्स करत राहायचं आणि मूगडाळचा हलवा ना हळूहळू तूप सोडत राहतो. जर एक्स्ट्रा तूप झालेलं असेल. मी इथे बरोबर तूप यूज केलं होतं, त्यामुळे इथे तूप काय त्यामुळे काही तूप काही रिलीज झालेलं नाही आहे. हा हलवा ना तुम्ही 15 दिवस फ्रीजमध्ये ठेवला तरी चालतो, चांगला राहतो. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही गरम करून खाऊ शकता. बघू शकता कलर आणि टेक्स्चर किती परफेक्ट आलाय. कशी वाटली रेसिपी ही नक्की कमेंट करून सांगा आणि तोपर्यंत बाय. आणि आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरूच नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपलं चॅनल फॉलो करा. बाय.